तर भाजप कार्यालयात मोठ्या काँग्रेस नेत्याच्या पक्षप्रवेशाची सध्या शक्यता आहे आणि हे नेते असू शकतात Nanded चे अशोक चव्हाण. त्यांचा फोन सुद्धा आता not reachable आहे. काँग्रेसची राज्यात सत्ता असताना त्यांनी मुख्यमंत्री पद सुद्धा भूषवलेलं आहे. काँग्रेसचे एक मोठे मातब्बर नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट आता आपल्यासोबत आहेत. संजयजी, तुमच्यापर्यंत काही माहिती आली आहे अशोक चव्हाणांबद्दल, काही चर्चा?
नाही, आपल्या मीडियाच्या माध्यमातूनच आम्हाला कळतं की अशोक चव्हाण साहेबांनी काही अध्यक्षांकडे राजीनामा पण दिला आहे आणि काही प्रवेश पण आहे.
हम्म पण अशा चर्चा हम्म बोला बोला.
परंतु परंतु अशोक चव्हाण सारख्या ज्येष्ठ नेत्यांना ते जे काँग्रेसमध्ये अनेक दिवसापासून त्यांची जी घुसमट व्हायची त्याचा मला वाटतं हा परिणाम आहे.
हम्म
आणि मी आठ दहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं की अशोक चव्हाण हे जास्त काळ शिवसेने काँग्रेसमध्ये राहणार नाहीत, ते भाजपमध्ये किंवा शिवसेनेमध्ये येतील, हे भाकीत मी पूर्वी केलं होतं.
हम्म हम्म
आणि मला वाटतं आता तो दिवस जवळ आल्याचं तुमच्या या बातम्याच्या माध्यमातून दिसतंय.
हम्म
आणि अशोक चव्हाण सारख्या ज्येष्ठ नेत्यांना, ज्यांची परंपरा ही काँग्रेस बरोबर राहिलेली आहे, वडील त्यांचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते स्वतः मुख्यमंत्री राहिले आहेत, परंतु जेव्हा माणसाच्या स्वाभिमानाला ठेस पोहोचते त्या टायमाला असे निर्णय घेतले जातात. आणि म्हणून कदाचित अशोक चव्हाण साहेब असा निर्णय घेतील आणि ते आता भाजपमध्ये जातील असं एकंदर दिसतंय.
पण संजय शिरसाट, असं तुम्हाला का वाटतंय की अशोक चव्हाण हे अस्वस्थ होते? असं काय झालं की त्यांच्या स्वाभिमानाला वारंवार ठेस लागली? अशी काही माहिती आहे तुमच्याकडे?
नाही, कोणत्याही त्यांच्या ज्या काही प्रोसेस असतात ना त्या प्रोसेसमध्ये अशोक चव्हाण हे नावाला होते.
हम्म हम्म
अशोक चव्हाणचा इतका मोठा सहभाग तुम्हाला कुठंच पाहायला मिळत नव्हता.
हम्म
म्हणजे असावा एक बरोबर म्हणून ते त्या कमिटीमध्ये असणं याला महत्व नसतं.
हम्म
ज्यांनी या महाराष्ट्राची धुरा सांभाळलेली आहे, इतका मोठ्या पदावर राहिलेल्या माणसाचा असा एक कचऱ्या समान जो वापर जो होतो ना त्या टायमाला त्याचा स्वाभि स्वाभिमान जागृत होतो.
हम्म
आणि मग अशा वेळेला यांच्याबरोबर कामच करायचं नाही ही जर त्यांनी जर भूमिका घेतली तर त्यात काय गैरसुद्धा नाही.
ओके. संजय शिरसाट, तुम्ही आता म्हणालात की शिवसेना किंवा भाजपमध्ये ते येतील असं वाटतच होतं, तर शिवसेना नेतृत्वाचा कुठला संवाद अशोक चव्हाणांशी यापूर्वी झाला किंवा सुरू आहे?
नाही, वरिष्ठ पातळीवर काय संवाद झाला असेल तर त्याच्याबद्दलची मला माहिती नाही.
ठीक आहे, पण त्यांनी जर भाजप किंवा शिवसेनेत प्रवेश केला तर तुम्ही त्याचं स्वागत कराल?
निश्चित स्वागत करू.
ठीक आहे,
एक चांगले नेतृत्व आहे, चांगलं काम करणारा नेता आहे आणि तो निश्चित पक्षात आल्यानंतर याचा परिणाम निश्चित येणाऱ्या लोकसभेवर आणि विधानसभेवर सुद्धा जाणवेल.
ठीक आहे. धन्यवाद संजय शिरसाट आपल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर अशोक चव्हाण यांचा फोन सध्या not reachable आहे. Nanded मध्ये.